बघू शकतो या ठिकाणी आपल्या सोबत आहेत काही मराठा बांधव आणि या मराठा बांधवांचा अ, बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती असलेला विश्वास, त्या विश्वासावरती अ, ठाम राहून ते आज अकोला या ठिकाणी त्यांचा अ, रॅलीमध्ये फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय बाळासाहेबांना त्यांना सांगायचे आहे किंवा बाळासाहेबांकडून काय त्यांच्या अपेक्षा आहेत आणि पुढच्या येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अ, कशा प्रकारचं बाळासाहेबांना सपोर्ट करायचा, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, काय सांगणार सर, आपण आज बाळासाहेबांच्या या अ, एवढ्या मोठ्या अवाढव्य लाखोंच्या नागरिकांसोबत आपण इथं उपस्थित आहात, त्या संदर्भात आपलं काय सांगणार सर?
सर्वप्रथम या ठिकाणी एवढा मोठा हा जनसागर, लाखोचा जनसागर इथं उसळलेला आहे. ते पाहूनच अ, हे सर्व तळागाळातील खेड्यापाड्यातून स्वयंस्फूर्तीनं लोक इथं आलेले आहेत आणि स्वयंस्फूर्तीनं खर्च करत आहेत, कोणी यांना आणलेलं नाही. आणि हा साहेबांवरचा प्रेम, विश्वास या लोकांमध्ये दिसत आहे आणि हेच खरं प्रेम साहेबाला या वेळेस लोकसभेत पाठवणार आहे.
आपण बघू शकतो की सरांचा अ, त्यांनी आप- सांगितलेलं आहे की आज बाळासाहेब आंबेडकर हे शंभर टक्के आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील, हा त्यांना हमखास गॅरंटी आहे आणि शंभर टक्के लोकसभेमध्ये निवडून येतील.